सूड. बंगल्याच्या तळघरात अंधाऱ्या खोलीतून जोरदार किंचाळण्याचा आवाज आला. तर रावसाहेबांनी फोन केला. अवघ्या 5 मिनिटांत डॉक्टर आणि दोन कंपाऊंडर तळघरात पोचले. डॉक्टरांना बघून सई ओरडली, नका नका, मला मारू नका, मला जगायचंय. रावसाहेबांनी डॉक्टरांना इशारा केला. डॉक्टरांनी सिरिंज भरली आणि सईला इंजेक्शन दिलं. 2 मिनिटांत सारं सगळं शांत झालं. सई डोळे मिटून निपचित पडली. अंगावरून घामाच्या धारा वाहत होत्या, पण तिचं भान हरपलं होतं. रात्री 2 वाजेच्या सुमाराला सखीला जाग आली. अंधारात सखी ओरडू लागली, चांडाळा सोड मला. पण सखीला बांधलेला दोरखंड एवढा दणकट होता की हाताला हिसका बसल्याने तिला जखम झाली आणि हातातून भरभर रक्त वाहू लागलं. सखीला ग्लानी आली. ती शुद्धीवर येईपर्यंत बराच रक्तस्राव झाला होता. सखी ही नीताबाई आणि नानासाहेबांची एकुलती एक लेक होती आणि एकुलता एक मुलगा रावसाहेब. रावसाहेब हा लहानपणापासूनच हट्टी, चिडखोर आणि संतापी होता. तो कधीकधी सईला वाढलेल्या ताटातूनही तो घास हिसकावून घ्यायचा. नीताबाई रावसाहेबांना सारखं रागवत असे, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. मोठा झाल्यावर रावसाहेब सईला शत्रूच्या भावनेने बघू लागला. नानासाहेबांना हे आवडले नाही. त्यांनी रावसाहेबांना मिलिटरी शाळेत टाकला, पण रावसाहेब अधिकच बंडखोर झाला. सईचे पदवीधर शिक्षण पूर्ण झालं. आता तिचे हात पिवळे करण्याची वेळ आली होती. नीताबाई आणि नानासाहेबांनी एका चालून आलेल्या स्थळाला होकार दिला. देशमुखांचे स्थळ, गर्भश्रीमंत. सखीदेखील हरवून गेली. जीवनाला मिळणाऱ्या नवीन वाटचालीने सखीचं लग्न प्रेमसोबत धुमधडाक्यात झालं. सई देशमुख घराण्याची सून झाली. सारं वैभव आपसुकच चालून आलं होतं. पण नियतीच्या मनात वेगळंच होतं. प्रेम देशमुख यांचा एकुलता एक मुलगा, लाडाकोडात वाढलेला. घरची श्रीमंती म्हणून नोकरी करण्याची वेळ आली नाही. पण माठातलं पाणी किती दिवस पुरणार? प्रेमला भरपूर व्यसन लागली होती. दररोज दारू पिऊन यायचं आणि बायकोला मारायचं, असा त्याचा नित्यक्रम सुरू झाला. शिकलेली सई मुकाट्याने छळ सोसत होती. काही दिवसातच तिच्या पतीचे म्हणजेच प्रेमचे निधन झाले. दारूच्या अतिसेवनाने प्रेमचे निधन झाले आणि देशमुख घराण्याने सईला कलंकिनी ठरवत घराबाहेर काढलं. सई माहेरी आली. वृद्ध मातापित्यांना सईचे दुःख बघवत नव्हतं, पण रावसाहेबाला मात्र अधिक आनंद झाला होता. सईचे आईवडील मनातल्या मनात स्वतःला खात होते, पण रावसाहेब मात्र दात ओठ खात होता. बहिणीच्या नशिबावर हसत होता. रावसाहेब हा वृद्ध आईवडिलांची मरण्याची वाट पाहत होता. नानासाहेबांनी सरकारी नोकरीत कमावलेला पैसा रावसाहेबाला शांत झोपू देत नव्हता. एक दिवस अचानक नीताबाईंना चक्कर आली. हॉलमधल्या जमिनीवर नीताबाई पडल्या होत्या. नानासाहेब घाबरले. त्यांनी ताबडतोब नीताबाईंना हॉस्पिटलमध्ये हलवले. डॉक्टरांनी नीताबाईची रक्त तपासणी केली. तासाभरात रिपोर्ट मिळणार होता, पण नानासाहेब अधिकच घाबरलेले होते. रात्री उशिरा नीताबाई शुद्धीवर आल्या तेव्हा डॉक्टर नानासाहेबांना सांगत होते.
घाबरू नका, पण आता अधिक काळजी घ्यायला हवी. नीताबाईच्या कानावर शब्द पडत होते, त्यांना ब्लड कॅन्सर झालाय. नीताबाईने डोळे घट्ट मिटून घेतले. पण सत्य कुठे लपणार होतं? उपचारासाठी नीताबाईला मुंबईला हलवले. नानासाहेबांनी पाण्यासारखा पैसा खर्च केला, पण काही उपयोग झाला नाही. अवघ्या 15 दिवसातच नीताबाईचे निधन झाले. पत्नीच्या मृत्यूनंतर नानासाहेबांना धक्काच बसला आणि एके दिवशी झोपेत असतानाच हार्ट अटॅक येऊन त्यांचा मृत्यू झाला. आई-वडिलांच्या मृत्यूनंतर रावसाहेबाला रान मोकळं झालं होतं. पण अडथळा होता तो सईचा. एक दिवस गोड बोलून रावसाहेबांनी सईला शेतात जाण्याची अट घातली. भोळी सई बाबाच्या पावलावर पाऊल टाकत शेताकडे निघाली. रावसाहेबांनी बोलता बोलता सईला विहिरीजवळ नेलं आणि सईला मागून धक्का देऊन विहिरीमध्ये ढकललं. सई जोरजोरात ओरडू लागली. पण रावसाहेबांना मोठा दगड तिच्या दिशेने विहिरीत फेकला. सईच्या डोक्याला दगड जोरात लागला. सई जीव वाचवण्यासाठी हातपाय हलवत होती. आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सईच्या ओरडण्याचा आवाज आला. एकाने विहिरीत उडी मारून सईला बाहेर काढला. पण तेव्हा सई बेशुद्ध अवस्थेत होती. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी सईला घरी आणून सोडलं. सईला पाहताच रावसाहेबांचा राग आणखीनच वाढला. सई घाबरत घाबरत घरात शिरली. रावसाहेबांनी घराचे दरवाजे बंद केले आणि तिला बळजबरीने ओढत तळघरात नेलं आणि दोरीने बांधून ठेवलं व वरून चाबकाचे फटके मारले. सई बेशुद्ध झाली. सईला आता इकडे आड आणि तिकडे विहीर असा प्रकार झाला होता. जगण्यासाठी माहेरची साडीचोळी पाहिजे एवढेच आग्रह होता. पण रावसाहेबांनी नानासाहेब यांच्या प्रॉपर्टीतून काहीच द्यायला तयार नव्हता. सई काही केल्या वारसपत्रावर सह्या करायला तयार नव्हती. रावसाहेबाला एक असुरी कल्पना सुचली, ती म्हणजे सईला वेडी करण्याची. त्याने वेड्याच्या हॉस्पिटलमधल्या डॉक्टरला बोलावलं आणि सईला शॉक देणे सुरू केलं. सईच्या किंचाळण्याच्या आवाजामुळे आजूबाजूचे लोक त्याला विचारू लागले. त्यामुळे त्याने सईला इंजेक्शन द्यायला सुरुवात केली. दररोजचा छळ आणि उपासमारीने सई कंटाळली होती. आई-वडिलांच्या आठवणींना तिचं मन व्याकुळ होत होतं. एके दिवशी रावसाहेब वारसपत्राचे कागद घेऊन तळघरात आला. कागदपत्रे त्याने सईच्या दिशेने भिरकावली व त्यावर सही करायला सांगितले. पण सही करायला सई तयार नव्हती. रावसाहेबाला आता राग अनावर झाला होता. त्याने रागाच्या भरात आता सईला रोज दोन इंजेक्शन द्यायला सुरुवात केली. काही दिवसातच सई पूर्णपणे वेडी झाली. रावसाहेबाने सईला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये पाठवले आणि सईकडून सगळ्याच कागदपत्रावर सह्या करून घेतल्या. रावसाहेबांनी प्रॉपर्टीसाठी आपल्या सख्ख्या बहिणीलाही सोडलं नाही. असा भाऊ असण्यापेक्षा भाऊ नसलेला बरा. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.